शेतामध्ये घेऊन त्याच्यामध्ये जे आज मल्टीप्लायर, सॉईल मल्टीप्लायरचा वापर करून आज हळदीचं उत्पादनामध्ये चांगल्या प्रकारे बढोतरी केलेली आहे. असे आमचे शेतकरी श्री मामा यांना मी याचा परिचय घेतो. मामा, तुमचा परिचय द्या.
माझं नाव पंजाब पुंडलिकराव निळकंठे, राहणार सोडेगाव, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. मी मल्टीप्लायरच्या आतापर्यंत पहिले न ड्रिचिंग केली फवाऱ्याने, नंतर दोन वेळेस मी 1-1 किलो एकरला सोडलं, तर मला याचा चांगला अनुभव मिळाला. आणि कसं माझ्या हळदीवर आणि करप्या नाही आला. एक तर माझ्या हळदीला फुटव्याची संख्या जास्त वाढली, गिरनेसपणा वाढला, पान रुंद झालं, लांब झालं. या मल्टीप्लायरनं खूप म्हणजे फायदा झालेला आहे.
बरं मामा, आता याच्यामध्ये जे तुम्ही दरवर्षी रासायनिक खत आपल्या शेतामध्ये हळदीला वापरत होते तेवढा खर्च कमी झाला. जेव्हापासून मल्टीप्लायर वापरायला त्याच्यामध्ये खर्चामध्ये कमी झालं का खर्चामध्ये वाढलं की मल्टीप्लायरपासून आपल्याला अनेक फायदे की रासायनिक खर्च कमी करून आपण जास्तीत जास्त उत्पन्न घेऊ शकतो का, आणि शेतकरी आणि इतर शेतकऱ्यांना आपण काय संदेश देऊ शकतो?
मी दरवर्षी हळदीला वॉटर सोल्युबल खत वापरायचा, तर यावर्षी मी फक्त बेसल डोस हळदीला घेतले.
हां,
मल्टीप्लाय मी खतात बी मिसळलं ना, दोन वेळेस आपलं ड्रीपने बी सोडलं, एकरी 1-1 किलो. तर यानं मला म्हणजे यावर्षी वॉटर सोल्युबल खत वापरायचं कामच नाही पडलं, की मल्टीप्लायरमुळं एक तर खताची बचत झाली आणि वॉटर सोल्युबल जे खत सोडत होतो ते त्याच्यामुळे ते यावर्षी आम्ही वॉटर सोल्युबल सोडलं नाही.
कमी नाही पडलं. हां हां.
बेसल डोस 3 डोस घेतले फक्त, तर हळदीची पोझिशन मग वॉटर सोल्युबल खतापेक्षाही चांगली आहे.
बरं, ज्या दरवर्षी तुम्ही जे रासायनिक खत वापरत होते त्या रासायनिक खतामधून जे निघणारं उत्पन्न होतं आणि यावर्षी जे समजा आपण या हळदीची जी अवस्था पाहून की निश्चितच आपल्याला मल्टीप्लायर वापरल्यानंतर की हळदीमध्ये आपलं उत्पादन वाढेल का, अशी तुम्हाला काही शंका वाटते का?
आता दरवर्षी मी आता जवळजवळ 10-15 वर्ष झाली मी हळदीचं उत्पन्न घेतो. दरवर्षीपेक्षा मला यावर्षी हळद चांगली वाटायली, कारण मी आता वॉटर सोल्युबल खताचा माझं बचत झाली ना, त्याच्यामुळे एक तर बचत बी झाली आणि चांगलं पीक बी आलं, उत्पन्न चांगलं येईल.
हां, बरं.
तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांना सांगेल की मल्टीप्लायरचा वापर करावा, म्हणजे हा खताची बचत होईल आणि उत्पन्न बी वाढेल, खताची बचत होईल.
प्रत्येकाने करायला पाहिजे. बरं. पण ज्या आता समजा आपण जे वॉटर सोल्युशन जे खतं वापरतो आणि त्या खतापासून आपण बरेच काही कृषी केंद्रावरून शेतकरी खतं आणत असतात की बाबा यांनी फुटवे फुटतात, फुटवे फुटतात, खर्च भरपूर वाढते, पण मल्टीप्लायर आपण शेतामध्ये दिल्यानंतर फुटव्याची संख्या वाढली का?
हो वाढली ना, निश्चितच वाढली. 6-6, 7-7 फुटवे आज मी हळदीला निघाली, बघू शकता तुम्ही.